स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी बांधवाचं स्वागत आहे. दिनदर्शिका, कालमापन, कॅलेंडर हा बुद्धिमापन चाचणी अंतर्गतचा एक घटक आहे आणि ज्या ज्या स्पर्धा परीक्षेला बुद्धिमापन चाचणी आहे त्या त्या स्पर्धा परीक्षेमध्ये दिनदर्शिकेवर म्हणजेच कॅलेंडरवर किमान एक आणि जास्तीत जास्त 2 ते 3 प्रश्न हमखास असतात. आता आपल्या समोरचा प्रश्न बघा काय आहे. शांताबाईचा जन्म 27 मार्च 2004ला झाला तर 18 मे 2015 रोजी तिचे वय किती? पहिला पर्याय 11 वर्ष 1 महिना 21 दिवस, दुसरा पर्याय आहे 11 वर्ष 1 महिना 20 दिवस, तिसरा पर्याय आहे 11 वर्ष 1 महिना 22 दिवस. आता यासाठी काय करायचं बघा, पहिल्यांदा ज्या तारखेचं वय काढायचं आहे ती तारीख आणि जन्म झालेली ती तारीख यांची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करत असताना ते कसं मांडून घ्यायचा, हातचा कुठनं घ्यायचा हे काळजीपूर्वक समजून घ्या. आता अशा पद्धतीनं ते मांडून घ्यायचं. बघा इथं थोडंसं चुकलं माझ्याकडनं, इथं 15 लिहायचं आहे, 18 लिहिलंय. अशा पद्धतीनं आपल्याला तक्ता करून घ्यावा लागेल. त्या तक्त्यामध्ये वर्ष, महिना आणि दिवस, आपण जसं एकक दशक शतक लिहितो त्याप्रमाणे वर्ष, महिना, दिवस लिहायचं. ज्या तारखेची विचारलंय ती तारीख वर्ष, महिना आणि दिवस या पद्धतीने लिहायची. त्यातून वजा करायचं ज्या तारखेपासूनचं विचारलंय ते. आता वजा करत असताना सुरुवात करायची नेहमीच्या पद्धतीने आपल्या एक घराकडनं. आता इथं 18 दिवस आहेत आणि 27 दिवस आहेत. 18 मधून 27 दिवस वजा होत नाहीत, म्हणजे आपल्याला नेहमीच्या पद्धतीने इकडल्या बाजूने या घरातून एक उसना घ्यावा लागेल. एक उसना घ्यायचा म्हणजे हे घर कशाचं आहे? महिन्याचं आहे. म्हणजे इकडे येताना उसना एक घेतल्यानंतर इकडे येताना काय येणार आहे? तो पूर्ण महिना येणार आहे. आता तो महिना कोणता, 30 दिवसाचा आहे का 31 दिवसाचा आहे तेही आपल्याला ठरवायचं आहे. हा कितवा महिना आहे? पाचवा. म्हणजे हातचा घेतलेला महिना त्याच्या आधीचा पूर्ण महिना आहे तो चौथा. चौथा महिना किती दिवसाचा असतो? 30 दिवसाचा असतो. म्हणजे आता आपल्याकडे ते 30 दिवस हातच्या म्हणून आले आणि हे 18 दिवस, असे एकूण 48 दिवस झाले. मग 48 दिवसातून जर आपण 27 दिवस वजा केले तर 8 मधून 7 गेले, 1 उरले, 4 मधून 2 गेले, 2 उरले, 21 दिवस आले. आता दिवसाच्या घरात 21 दिवस असलेला पर्याय एकच आहे, म्हणजे हे उत्तर असू शकतं, पण इथं थोडंसं आपलं कन्फ्युजन या पर्यायानं वाढतंय. आपण निश्चितपणे सांगू शकत नाही की पुढचा पर्याय कोणता. जर फक्त दिवसाचे पर्याय असते आणि 21 दिवस कुठेही नसतं तर हेच उत्तर बरोबर असतं. आता आपण काय करायचं, एक हातचा इकडे गेला म्हणजे इकडे आता महिने आपल्याकडे किती राहिले? 4. या 4 महिन्यात हे 3 महिने गेले, उरले किती? 1 महिना. 2015तनं 4 गेले, उरले किती? 2011. म्हणजे इथं फक्त वर्षाचा काउंट करायचा आपल्याला, 11 वर्ष 1 महिना आणि 21 दिवस. बघा तोच पर्याय आहे, 11 वर्ष 1 महिना आणि 1 दिवस. अशा पद्धतीनं वय काढण्याचं उदाहरण आलं की वर्ष, महिना दिवस, वर्ष महिना दिवस यांची वजाबाकी करायची आणि फक्त इथं हातचा घेताना किंवा इथून इकडे हातचा घेताना इथून इकडे एक आला म्हणजे 12 महिने आले आणि इथून इकडे गेला म्हणजे 30, 31 किंवा 28 दिवस गेले. ते कसे ते त्या त्यावेळेस आपण उदाहरणानुसार महिन्यानुसार ठरवावं लागणार आहे. चला पुढचा आपण दुसरा प्रश्न बघू. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा दुसरा प्रश्न बघा. 1999च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती कोणत्या वर्षी होईल? याचा दुसरा अर्थ असा होतो की 99 साली जे कॅलेंडर होतं म्हणजे 1 जानेवारीला जो वार होता तोच वार, त्याच पद्धतीचे वर्षभरातले 365 दिवसाचे वार कोणत्या वर्षी असतील? आणि हा प्रश्न सोडवण्यासाठीची आपण एकामागे एक 3 उदाहरणं बघणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं बघा, जे वर्ष दिलंय त्यातले शेवटचे 2 अंक घ्यायचे म्हणजे वर्षाचे 99. आता वर्ष 4 वर्षानंतर लीप वर्ष येतात म्हणून ह्याला 4 न भागायचं. 4 1 4, 4 2 8, उरलेला 1, 1 ह्याच्या पुढे घेतला 19 झाले. या 19ला परत 4 न भागलं, 4 4 16, 4चा भाग बसला, परंतु बाकी किती उरली बघा, यातनं 16 गेल्यानंतर 3 उरले. आणि आपल्याला बाकीकडे लक्ष द्यायचं आहे. जर बाकी 3 उरली असेल तर दिलेलं जे पहिलं वर्ष आपल्याकडे होतं त्याच्यामध्ये 11 आधी करायचे. किती? 11. मग 9 1 10, हातच्या गेला 1, 9 2 11, हातच्या गेला 1, 2010 हे वर्ष. आता इथं तुम्ही म्हणाल सर बाकी 3 उरल्यावर 11 आधी केले. जर भागच पूर्ण गेला, एखाद्या वर्षाला भाग पूर्णच गेला, त्यावेळेस काय करायचं? त्यावेळेस दिलेल्या वर्ष घ्यायचं, त्याच्यामध्ये 28 आधी करायचे. बाकी किती किती राहू शकते? 3, 2 आणि 1. 4 पेक्षा लहान. जर पूर्ण भाग असेल तर बाकी 0. जर बाकी 2 राहत असेल आणि 1 राहत असेल तर काय करायचं? जर बाकी 1 राहत असेल तर अधिक 6 करायचे. किती अधिक करायचे? 6. आणि बाकी 2 राहत असेल तर काय करायचं ते आपण पुढच्या उदाहरणात बघूया. पुढचं उदाहरण आपलं सेम याच घटकावरच आहे. वर्ष भागिले 4, बाकीकडे लक्ष द्यायचं. बाकी किती आले? बाकी 0 आले असेल तर वर्षामध्ये 28 मिसळायचे, बाकी 3 उरले असेल तर आलेल्या वर्षामध्ये 11 मिसळायचे, बाकी 1 उरले असेल तर दिलेल्या वर्षामध्ये 6 वर्ष मिसळायचं. पुढचं उदाहरण बघूया.
आपलं पुढचं उदाहरण बघा मित्रांनो, सेम आहे. 1997च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती कधी होईल किंवा 1957च्या कॅलेंडरच्या समान कॅलेंडर पुन्हा पुढच्या कोणत्या वर्षी, म्हणजे 365च्या 365 दिवसांचे वार हे समान असतात. आणि मग अशा प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला पहिली पायरी आपण लक्षात काय ठेवायची आहे, यातलं जे वर्ष आहे ते बाजूला घ्यायचं. 4 वर्षानंतर लीप वर्ष येतं म्हणून ह्याला 4 न भागायचं. 4 1 4, 4 2 8, उरले 1, 1च्या पुढे हे 7 घेतले 16 झाले. 4 न 17ला भागलं, भाग जात नाही, 16चा भाग गेला, 4 1 16, यात 17 मधून 16 गेले, बाकी उरली एक. आणि आपल्याला लक्ष ठेवायचं बाकीकडेच, एक बाकी उरली असेल तर दिलेलं हे जे वर्ष आहे त्या वर्षामध्ये अधिक 6 करायचं. किती? 6. 2003 हे उत्तर येणार, पर्याय क्रमांक 3. आत्ताच्या आधीच्या उदाहरणात सांगितलं होतं, बाकी एक उरली तर अधिक 6 करायचे, बाकी 3 उरली तर अधिक 11 करायचे, आणि बाकी जर 0 उरली पूर्ण भाग गेला तर अधिक किती करायचे सांगितलंय, 8वा 28 करायचे. आणखीन आपण सस्पेन्स ठेवलाय, कुठला सस्पेन्स ठेवलाय? बाकी 2 उरली तर काय करायचं, पुढच्या उदाहरणात बघू, पुढच्या उदाहरणात सांगतो. चला पुढचं उदाहरण बघूया. चौथं उदाहरण आपल्या समोरचं बघा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, 2004च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती केव्हा होईल? सेम उदाहरण आहे, बरोबर. चला सोडवूया आपण. ठरल्याप्रमाणे काय करायचं, वर्ष दिलंय त्या वर्षातील शेवटचे 2 आकडे म्हणजे वर्षाचे 2 आकडे घ्यायचे आणि त्याला 4 न भागायचं. 4ला 4 न भागलं, 1चा भाग गेला, बाकी 0 उरली. ज्यावेळेस बाकी 0 उरते त्यावेळेस ते वर्ष, त्या वर्षाचं कॅलेंडर रिपीट व्हायला त्याच्यामध्ये 28 वर्ष मिसळावी लागतात, म्हणजे 2032ला ते कॅलेंडर रिपीट होणार आहे. तुम्ही म्हणाल सर 3 बाकी राहिल्यावर किती ऍड करायचं ते सांगितलं, किती? 11 ऍड करायचं. बाकी एक राहिली असेल तर ऍड किती वर्ष करायची? 6, ते पण सांगितलं. बाकी जर 0 आली तर किती ऍड करायचं ते पण सांगितलं, 28 वर्ष. पण सर जर बाकी या वर्षाला भागल्यानंतर 2 उरत असेल तर त्या वर्षामध्ये किती वर्ष ऍड करायचे? जर बाकी 2 उरत असेल त्यावेळेस पण मित्रांनो 11च ऍड करायचं. किती ऍड करायचं? 11च ऍड करायचं. अशा पद्धतीने आपण कॅलेंडरचे प्रश्न या प्रकारचे समान कॅलेंडरचे 3 प्रश्न बघितले. हे समजून घ्या, कुठलाही प्रश्न स्किप न करता कन्सेप्ट समजून घेऊन पुढे जा. चला पुढचा प्रश्न बघूया.
विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा. राम हा श्यामपेक्षा 187 दिवसांनी मोठा आहे, तसेच बाबू हा श्यामपेक्षा 82 दिवसांनी मोठा आहे. जर बाबूचा जन्म गुरुवारी झाला असेल तर श्यामचा जन्म कोणत्या वारी झाला? पर्याय शनिवार, मंगळवार, सोमवार, रविवार. अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर कसा सोडवायचा असे आपण एक दोन प्रश्न बघणार आहोत आज. आपल्याला विद्यार्थी मित्रांनो बघा, राम आणि श्याम यांच्या जन्माची तुलना दिली आहे. मोठा कोण आहे? राम हा, म्हणजे मोठा कोण आहे? राम. मोठा राम आहे म्हणजे आधी जन्म कोणाचा झाला? टाइमलाईनवर जर आपण विचार केला तर आधी जन्म कोणाचा झाला? रामचा झाला, बरोबर. त्याच्यानंतरची तुलना बघा, बाबू हा श्यामपेक्षा 82 दिवसांनी मोठा आहे. मोठाच म्हणलंय परत एकदा, आणि मोठा कोण आहे? बाबू. म्हणजे हा बाबू सुद्धा श्यामपेक्षा आधी जन्मलेला आहे. त्यांचे जन्मदिवस बघा, हा किती दिवसांनी मोठा आहे? राम 187 दिवसांनी मोठा आहे आणि हा 82 दिवसांनी. आता आपल्याला दिलाय कोणाचा वार बघा, गुरुवार दिलाय. कोणाचा? बाबूचा दिलाय. म्हणजे या दिवशी गुरुवार होता आणि प्रत्येक वार 7-7 दिवसांनी पुन्हा रिपीट होतो. किती दिवसांनी रिपीट होतो? 7-7 दिवसांनी रिपीट होतो. मग आता आपल्याला श्यामचा जन्मदिवस काढायचा आहे. तुलना कोणाबरोबर दिली आपल्याला? वार कोणाचा दिलाय? याचा दिलाय. आणि हा याच्यापेक्षा टाइमलाईनवर मोठा आहे. म्हणजे आपल्याला टाइमलाईनवर पुढे जायचं आहे का मागे जायचं आहे? बघा, श्यामकडे चाललोय म्हणजे आपण पुढे चाललोय. म्हणजे सुरुवातीला काय करायचं, आपल्याला कॅलेंडरचा एक नियम लक्षात ठेवायचा, प्रत्येक वार 7 दिवसांनी रिपीट होतो, म्हणून या दिवसाच्या संख्येला 7न भागायचं. 7 1 7, उरले 5, एक उरले, एक उरला, एक हा एकच्या पुढे घेतला, 12 झाले. या 12ला परत 7 भागलं, भाग गेला 1चा. बाकी किती उरली नेहमी लक्षात ठेवायची, बाकी 5 उरली. आता या गुरुवारपासून आपल्याला टाइमलाईनवर मागं जायचं आहे का पुढे जायचं आहे? पुढे जायचं आहे. मग गुरुवारपासून 5 दिवस मोजा. गुरुवारपासून पुढे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि पाचवा मंगळवार. म्हणजे श्याम ज्या दिवशी जन्मला त्या दिवशी वार कोणता असणार आहे? मंगळवार असणार आहे. आलं लक्षात? चला पुढचा सहावा प्रश्न बघूया.
प्रश्न बघा काय आहे, शाहरुख हा सलमानपेक्षा 321 दिवसांनी मोठा आहे. आधी कोण जन्मलं दोघात? मोठं कोण आहे? शाहरुख हा मोठा आहे. म्हणजे शाहरुख आणि सलमान या दोघांमध्ये आधी जन्मलं कोण टाइमलाईनवर? शाहरुख. त्याच्यानंतर बघा, शाहरुखपेक्षा अक्षय हा 28 आठवड्याने मोठा आहे. जर अक्षयचा जन्म बुधवारी झाला होता तर सलमानचा जन्म कोणत्या वारी झाला असेल? त्याच पद्धतीने मग आपण जे उदाहरण सोडवलं त्याच पद्धतीने हे पण उदाहरण सोडवून घ्यायचं आहे. बघा परत एकदा आपण बघूया, शाहरुख हा सलमानपेक्षा 321 दिवसांनी मोठा आहे. या दोघांमध्ये आधी जन्म मोठं कोण आहे? शाहरुख. म्हणजे आधी जन्म कोणाचा आहे? 321 दिवस आधी, कोणापेक्षा? सलमानपेक्षा. आणि अक्षय हा शाहरुखपेक्षा 28 आठवड्याने म्हणले, दिवसाने नाही. म्हणजे अक्षयचा जन्म 28 आठवडे. आता आपल्याला दिलंय काय बघा, अक्षयचा जन्म बुधवारचा दिलाय आपल्याला, अक्षयचा जन्म बुधवारचा दिलाय. जर 28 आठवडे असतील म्हणजे 28 आठवड्याला जर 7 न भागला म्हणजे एक आठवडा 7 दिवस असतो, त्याच्यामुळं अक्षयचा आणि शाहरुखचा जन्मदिवस एकच असणार आहे, बुधवारच. आता प्रश्न उरला कुणाचा आपला? या शाहरुख पासून आपण टाइमलाईनवर पुढे चाललोय सलमानच्या जन्मदिवसाकडे. या दोघांमध्ये 321 दिवसाचा फरक आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, 321ला 7 न भागावं लागेल, बरोबर का? जर आपण 321ला 7 न भागलं, 7 चोक 28, 4चा पूर्ण भाग गेला, उरले बाकी 4, ती 4 याच्या समोर लिहिल्यानंतर 41 झाले. 41ला 7 न भागलं तर 41 पेक्षा लहान 7 5 35, 5चा भाग गेला, 41 मधून 35 गेले, बाकी किती उरली? 6 उरली. आणि आपल्याला लक्ष बाकीकडे द्यायचं आहे, म्हणजे 321 दिवसात 7 7चे 45 आठवडे आले, म्हणजे बुधवार हा 45 वाला आला आणि आणखीन 6 दिवस पुढे जायचं आहे सलमानसाठी. मग बुधवारपासून पुढे 6 दिवस जायचं आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि सहावा वार कोणता असणार आहे? मंगळवार. पर्याय आहे का आपल्याला मंगळवार? तर आहे, पर्याय मंगळवार आहे, पर्याय क्रमांक 2. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, आज रविवार आहे तर परवानंतर 27व्या दिवशी काय वार येईल किंवा कोणता वार येईल? आता सोपा प्रश्न आहे, खूप सोपा. आज कोणता वार आहे? रविवार. आज रविवार, उद्या सोमवार, परवा मंगळवार आणि तिथून पुढे 27व्या दिवशी, म्हणून 27ला आपण 7 न भागायचं. 7 चौक 28 म्हणजे भाग जात नाही पूर्ण.
7 त्रिक 21, 3चा भाग पूर्ण गेला, बाकी किती उरते? 21 वजा केल्यानंतर 6. आणि मग या मंगळवारच्या पुढे पुन्हा आपल्याला 6 दिवस जायचं आहे. किती दिवस जायचं आहे? 6. 27 दिवस म्हणजेच 6 दिवस. का तर 7 21ला आपण भागले, 7 27ला भागल्यानंतर बाकी भागाकार आला 3 आणि बाकी 6 उरले. आणि मग बाकी जेवढे राहिले त्याच्याकडे आपण लक्ष देतो. मग मंगळवारच्या पुढे 6 दिवस, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि 6वा सोमवार. मग सोमवार पर्याय आहे का आपल्याकडे? पर्याय क्रमांक 2. पुढचा 8वा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, 2009च्या एप्रिल महिन्यात 2 तारखे सोमवार येतो, तर त्या महिन्यात एकूण किती सोमवार आहेत? अशा पद्धतीचा प्रश्न आल्यानंतर काय करायचं? जर महिना विचारलेला फेब्रुवारी असेल तरच आपल्याला थोडासा वेगळा विचार करावा लागतो, अन्यथा काय करायचं बघा, 2 तारखेचा वार दिला आपल्याला, एक लक्षात ठेवायचं, जर महिना 30 दिवसाचा असेल तर 1 तारखेला येणारा वार आणि 2 तारखेला येणारा वार 5 वेळा येतात. जर महिना 31 दिवसाचा असेल तर 1 तारखेला येणारा वार, 2 तारखेला येणारा वार आणि 3 तारखेला येणारा वार हे 5 वेळा येतात. जर 29 दिवसाचा फेब्रुवारी महिना असेल तर 1 तारखेचा वार 5 वेळा येतो. आता इथं आपल्याला एप्रिल महिना, एप्रिल किती दिवसाचा महिना आहे? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 30 दिवसाचा आहे. आणि मग 30 दिवसाच्या महिन्यात पहिले 2, 1 आणि 2 तारखेचे वार 5 वेळा येतात. 2 तारखेचा आपला सोमवार आहे, म्हणजे 2 तारखेला सोमवार आहे म्हणजे त्या एप्रिल महिन्यात सोमवार 5 वेळा येणार आहे आणि सोमवारच्या आधीचा म्हणजे 1 तारखेचा वार कोणता, रविवार सुद्धा 5 वेळा येणार आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. खूप सोपा प्रश्न आहे. पुढचा आपण 9वा प्रश्न बघूया. हा थोड्या अवघड स्वरूपाचा प्रश्न आहे, मोठ्या परीक्षेला विचारला जातो, पोलीस भरती किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या परीक्षांना. 14 फेब्रुवारी 2016 रोजी कोणता वार असेल? एक स्पेसिफिक तारीख दिलेली असते आणि त्या दिवशीचा वार विचारला असतो. मग ती तारीख भविष्यातली असेल किंवा इतिहासातली असेल, म्हणजे पाठीमागची असेल. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला 3 स्टेपमध्ये ते प्रश्न सोडवावे लागतात. त्यातली पहिली स्टेप आपण पाहूया. अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये आपल्याला पहिली स्टेप काय करावं लागते बघा, जी दिलेली तारीख आहे त्यातली स्पेसिफिक तारीख आणि वर्ष जे 2016 दिले त्यातले फक्त शेवटचे 2 आकडे म्हणजे तारीख आणि वर्ष यांची बेरीज करायची. बघा तारीख 14 आहे आणि 2016 मधलं वर्ष आपण 16 घेतलं, त्यांची बेरीज केली, बेरीज आली 30.
30ला 7 न भागायचं, भागेला 4चा, बाकी उरली 2. आणि फक्त आता आपण बाकीकडे लक्ष केंद्रित करायचं. पहिली पायरी परत एकदा समजून घ्या. पहिली पायरी काय करायची आपल्याला, दिलेल्या दिनांकाची, दिनांकामध्ये पहिल्यांदा दिनांक आणि वर्षामधलं शताब्दी सोडून म्हणजे शेवटचे 2 आकडे यांची बेरीज करायची, त्याला 7 न भागायचं. भागाकार केल्यानंतर भागाकाराकडे लक्ष द्यायचं नाही, जे बाकी आले त्याच्याकडे लक्ष द्यायचे. ही असेल आपली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप काय असेल ते बघू. आपल्याला दुसरी स्टेप काय करायची बघा, हे जे वर्ष दिलंय त्या वर्षाला 4 न भागायचं. वर्ष किती आहे? 16. 16ला आपण 4 न भागलं, भागाकार इथं मात्र बाकी लक्षात घ्यायची नाही, इथं काय लक्षात घ्यायचं आहे? भागाकार लक्षात घ्यायचा आहे. भागाकार किती आला? 4 आला. यानंतर आपल्याला काही कोड माहीत असायला पाहिजे. ते कोड तुम्ही लिहून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून ते तुमच्या स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. तर ते कोड कसे आहेत बघा, इथं महिन्याचे कोड आहेत, महिन्यांची नावं दिले, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. आणि त्याचे कोड आहेत, जानेवारीसाठी 0, फेब्रुवारीसाठी 3, मार्चसाठी 3, एप्रिलसाठी 6, 1, 4 या पद्धतीनं. आणि जर लीप वर्ष असेल तर ते कोड चेंज होतात, 6, 2, 3, 6, 1, 4 या पद्धतीनं. त्याचबरोबर आपल्याला शताब्दी कोड म्हणजे वर्षाची सेंचुरी, इथं 2016 आहे म्हणजे 2000 सेंचुरी शतक, त्याचे कोड माहीत पाहिजे. ते सोपे आहेत लक्षात ठेवायला, 4 2 0, 6 4 2 0 याप्रमाणे आहेत. आपल्याला आता आपलं जे इथं शतक आहे ते किती आहे बघा, 2000, म्हणजे आपली सेंचुरी 2000 आहे. 2000चा इथं कोड काय आहे बघा, 6 आहे. हा कोड आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. त्याचबरोबर आपल्याला महिना कोणता आहे? फेब्रुवारी. फेब्रुवारीचा कोड बघावा लागेल. फेब्रुवारीचा कोड इथं 3 किंवा 2. आता हे 2016 लीप वर्ष आहे म्हणजे 2 कोड घ्यायचा. आता बघा आपला तिसरा टप्पा चालू होतोय. इथली बाकी, इथला भागाकार अधिक इथला महिन्याचा कोड अधिक इथला सेंचुरीचा कोड की 2006 2000 साली साठा जो आहे तो 6, यांच्या बेरजेला 7 न भागायचं. आता बेरीज किती होत्या बघा, 6 8 12 14. 14ला जर आपण 2 न भागलं तर आपला भागाकार येतो, सॉरी 14ला आपण भागतोय किती, 7 न, भागाकार किती आला, 2 आला. आता या 2 वरनं आपल्याला आपल्या उत्तराकडे जायचं आहे. त्यासाठी लक्षात काय ठेवायचं, आठवडा रविवारपासून सुरू होतो. कशापासून सुरू होतो? रविवारपासून सुरू होतो. आणि रविवारला आपण 0 म्हणायचं. रविवारी आपण 0 काम करतो का नाही शाळेचं, म्हणून रविवारला 0 म्हणायचं, सोमवारला 1 म्हणायचं, मंगळवारला 2 म्हणायचं, त्या पद्धतीनं बुधवारला 3, 4, 5 या पद्धतीने म्हणायचं. आता इथं 2 नंबर आलाय, म्हणजे 2 नंबरचा वार कोणता, हा मंगळवार. वार मोजायचा आल्यानंतर उत्तर इथं आले, इथपर्यंत आल्यानंतर हा जो भागाकार आलाय तिथं आल्यानंतर जो कोड आलाय आपला तिथं आल्यानंतर काय करायचं आपल्याला, रविवार हा 0 दिवस मानायचा आणि तिथून उजळणी म्हणून जायचं, 0 1 2 3. मग 2 पर्यंत पोहोचल्यावर आपला कोणता वार मिळतोय, मंगळवार. म्हणून या प्रश्नाचं उत्तर मंगळवार हे आहे. याच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न बघू, म्हणजे तुम्हाला थोडक्यात ते लक्षात येईल. आपण आताच सोडवलेल्या उदाहरणाप्रमाणे हे पण पुढचं उदाहरण आहे. 26 जानेवारी 1947 रोजी कोणता वार असेल, म्हणजे होता असं म्हणायचं थोडक्यात. अशा पद्धतीची एखादी स्पेसिफिक तारीख दिलेली असेल आणि त्या दिवशीचा वार विचारला असेल, ते उदाहरण आपल्याला 3 स्टेपमध्ये सोडावं लागतं. त्यातली पहिली स्टेप काय असते बघा, पहिली स्टेप काय असते, हा ही तारीख आणि या वर्षातलं शेवटचे 2 आकडे यांची बेरीज करायची आणि त्याला 7नं भागायचं. मग आम्ही आत्ताच सांगितलं तुम्हाला काय करायचं की ही तारीख आणि या वर्षातले शेवटचे 2 आकडे यांची बेरीज करायची आणि बेरीजीला 7नं भागायचं. म्हणजे 26 अधिक 47 शेवटचे 2 आकडे यांची बेरीज आली 73 आणि त्याला 7नं भागलं, त्याच्यानंतर भाग गेला 10चा आणि बाकी उरले 3. ही बाकी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता पुढची पायरी काय असते, हे जे वर्ष आहे त्या वर्षाला 4नं भागायचं आणि तिथं मात्र भागाकार लक्षात ठेवायचा. दुसरी स्टेप काय आहे बघा, दुसरी स्टेप काय सांगितली मी तुम्हाला, हे जे वर्ष आहे याला 4नं भागायचं. वर्ष 47 भागिले 4 केलं, 11 चौक 44, बाकी उरली 3. इथं बाकीकडे लक्ष द्यायचं नाही, इथं मात्र दुसऱ्या स्टेजला जिथं आपण वर्षाला भागतोय तिथं मात्र भागाकार लक्षात ठेवायचा, हा भागाकार किती आलाय. आता तिसरी स्टेज जी आहे ती स्टेज काय असते, ही बाकी हा भागाकार महिन्याचा एक कोड असतो आणि 19व्या शतक आहे या शतकाचा एक कोड असतो, त्या सगळ्यांची बेरीज करायची आणि त्याला भागिले 7 करायचं. मग ही स्टेप काय आहे ते पण अजून एकदा लक्षात घेऊ.
तिसरी स्टेज आता तुम्हाला मी काय सांगितली की इथली बाकी, इथला भागाकार या महिन्यासाठीचा एक विशिष्ट कोड असतो, तो मी सांगतोय तुम्हाला, तुम्ही लिहून घ्या. आणि इथं शताब्दीसाठीचा एक कोड, या सगळ्यांची बेरीज करायची आणि जरा 7 भागायची. आता आपण कोड बघणार आहोत. स्क्रीनवर तुम्हाला कोड दिसतात बघा महिन्याचे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे महिने दिलेत. जर साधारण वर्ष असेल म्हणजे लीप वर्ष नसेल तर जानेवारीसाठीचा कोड 0 आहे आणि त्याच पद्धतीने पुढे जाते. जर वर्ष लीप असेल तर त्यासाठीचे कोड या पद्धतीने आहेत. आणि इथं शताब्दीचे कोड दिसतात. 1600 साठी जर 16वं शतक असेल तर 6 कोड घ्यायचा आहे, 17वं शतक असेल तर 4 कोड घ्यायचा आहे, 18वं शतक असेल तर 2 कोड घ्यायचा आहे, 19वं शतक असेल तर 0 कोड घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा रिपीट 6 4 2 8. आता आपलं शतक किती आहे? 19वं आहे, म्हणजे आपल्याला कोड कोणता घ्यावा लागेल बघा, हा कोड घ्यावा लागेल. आता महिना कोणता आहे आपला? जानेवारी. मग हे 1947 लीप वर्ष आहे का? नाही. लीप वर्ष नसल्यामुळे आपण 0 कोड घ्यायचा. हा 0 कोड आहे, हा 0 कोड आहे, यांची बेरीज करायची आहे. म्हणजे कशाची? इथं आलेली बाकी किती आली आहे बाकी बघा, तिथं 3 बाकी आली होती. इथं भागाकार किती आलाय? 11 आलाय. हा कोड किती आहे महिन्याचा? 0. शताब्दीचा कोड किती आहे? 0. यांची बेरीज करायची आहे आणि याला 7 न भागायचा आहे. 11 आणि 3 14, 14 भागिले 7, 14ला 7 न भागलं. बाकी इथं पण बाकीच लक्षात घ्यायचे, फक्त भागाकार या दुसऱ्या स्टेजसाठी लक्षात घ्यायचा. बाकी उरली 0. आता बाकी 0 उरली म्हणल्यानंतर आपल्याला दिवस ठरवायचा आहे. तो दिवस कसा ठरतो बघा, आठवड्याची सुरुवात रविवारला धरायची आणि रविवारी आपण 0 काम करतो, म्हणून जर बाकी 0 आली असेल तर तिथं रविवार असतो. बाकी जर 1 आली तर सोमवार असतो, बाकी जर 2 आली तर मंगळवार असतो, बाकी जर 3 आली तर बुधवार असतो. या पद्धतीनं 7 पर्यंत 6 पर्यंत आपल्याला वार वाढत जायचे. पण इथं बाकी आपली किती आले? 0. 0 बाकी म्हणजे कधी 0 काम कधी करतो आपण? रविवारी. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर रविवार हे आहे. अशा पद्धतीने आपण दिनदर्शिकेवरचे प्रश्न पाहिलेले आहेत.